गावपळणीचे दिवस जवळ आल्याने गावाच्या वेशीबाहेर वस्तीसाठी निवारा उभारण्यासाठी सध्या ग्रामस्थ गुंतले आहेत. रविवार 15 डिसेंबरला दुपारी 2 नंतर इशारा होताच गावपळणीला सुरुवात होणार आहे आणि बघता बघता गाव निर्मनुष्य होणार आहे. पुढील 3 दिवस आणि 3 रात्री गडबड वाढणार आहे ती वेशीबाहेर. सुमारे 8,000च्या वर वस्ती असलेले आचरा गाव गावपळणीसाठी निर्मनुष्य होणार आहे. गावपळणीत गावच वेशीबाहेर जाणार असल्याने वेशीबाहेर राहण्यासाठी राहुट्या उभारण्याची गडबड सुरू झाली आहे. पारवाडी खाडी किनारी, भगवंतगड माळरानावर, वायंगणी, आडबंदर आदी भागात ग्रामस्थ राहुट्या उभारून निवारा बनविण्यात मग्न झाले आहेत. यासाठी चिवाच्या काट्या, जंगली वासे याबरोबरच आधुनिक साधनांचाही वापर केला जात आहे. पारवाडी ग्रामस्थ पप्पी पारकर, नारायण धुरी सांगतात, काही ठिकाणी संपूर्ण चिव्याच्या काट्या वापरून माडापासून बनवलेल्या झापांचा आधार घेत, तर काहींनी ताडपत्रीचा वापर करून निवाऱ्यासाठी राहुट्या उभारल्या आहेत. कष्टाच्या गोष्टी असूनही सर्वजण गावपळणीच्या आनंदाचा उत्साह अंगात संचारल्याप्रमाणे झपाटल्यासारखे आनंद घेत काम करत आहेत. यासाठी चाकरमानेही दाखल झाले आहेत. याबाबत मुंबई येथून आलेले पप्पी पारकर सांगतात, गावपळणीचे वर्ष आले की देवदिवाळीला गावपळणीचा कौल होतो, याकडे आम्हा चाकरमान्यांचे लक्ष लागलेले असते. तो झाला की आमच्या अंगात वेगळीच ऊर्जा निर्माण होते आणि कधी एकदा गावात जाऊन गावपळणीची तयारी करतो असे होते. आता आम्ही राहुट्या उभारताना मच्छर मुंग्यांचा त्रास होतो, मात्र गावपळणीमध्ये आम्हाला ना मच्छरचा त्रास ना इतर जीवाणूंचा त्रास, असे पारकर सांगतात. पारवाडी येथील अनेक गावपळणीचा अनुभव घेतलेले ज्येष्ठ नागरिक नारायण धुरी सांगतात, गावपळण म्हणजे आमच्यासाठी आनंदच असतो, पुन्हा एकदा तरुण झाल्यासारखे वाटते. तर देऊळवाडी येथील चंदू आडवलकर सांगतात, गावपळणीत वेशीबाहेर राहुट्या उभारून वेगळीच मजा असते. सर्वजण आपला त्रास, राग, वैर विसरून एकत्र रममाण होत असतो.
आम्ही संध्याकाळी 7 वाजेपर्यंत असतो.
7 वाजेपर्यंत असतो.
7 वाजेपर्यंत मच्छर चावते, मुंग्या चावतायत आम्हाला.
मच्छर असते, मच्छर हा मुंग्या चावतात.
पण ज्या दिवशी गावातनं आम्ही बाहेर या वेशीच्या बाहेर येणार त्या दिवशी आम्हाला एक मच्छर नाही चावत किंवा मुंगीही दिसत नाही किंवा काही नाही.
जाऊ बाहेर पडू, हा एक मच्छर पण चावणार नाही, मुंगी दिसत नाही की काही नाही.
आणि मनामध्ये भीती आमच्या अजिबात नाहीये.
भीती अजिबात नाही. हा.
हा. दुसरी गोष्ट, जे येणारे असतात, मी आता माझ्या नातवाला 11 महिन्याचा नातू आहे, तो अलिबागवरनं येणार आहे. तर माझी मुलगी अलिबागला दिलेली आहे, ती येणार आहे. त्याच्याबरोबर माझे मुलाचे मित्र येणार आहेत, तेही मला वाटतं UP बिहारवरनं येणार. आत्ताच्या मोबाईलच्या युगामध्ये एक झालं की पूर्ण ऑल इंडिया, अदर्स आउट कंट्रीला हे मेसेज आमच्या आचरा गावपणीचे पोचत आहेत. हा एक मोबाईलचा फायदा झाला आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.